लागला टकळा पंढरीचा, जावे पंढरीसी आवडे मनासे. बस, अजून एक महिन्यानं ती तयारी सुरू झाली. वळकुटी तयार करा. आम्हाला तर सप्ताह झाला की दिंडीची सुरू आहे. वळकुट्या फाटल्या का पहा, शेगड्या नीट करायच्या. पण चला, आनंद आहे महाराज. कोणी जर विचारलं या जगातलं सगळ्यात मोठं आश्चर्य काय असेल तर फक्त ज्ञानोबराय तुकोबरायची वारी महाराज. हजारो लोक असतात. अहो, ज्या घराला एस ज्या लोकांना घरात एसी झोप येत नाही ते खडकात झोपतं महाराज, दगडात झोपतं, कुठेही झोपतं. आणि पहा तुम्ही प्रस्थानच्या दिवशी वजन मोजायचं, ज्ञानोबरायच्या प्रस्थानच्या दिवशी वजन मोजायचं आणि परत वाखरीला वजन मोजायचं, पाच किलो वजन वाढतं महाराज. ज्ञानोबा तुका संध्याकाळी गुलाबजाम और कोण लोक. माऊली, ओ माऊली, चला हो आमच्या घरी जेवायला. पुण्यामध्ये जर गेले ना महाराज, लोक नुसतं म्हणतात ओ माऊली, नुसते पाय लावा हो तुमचे आमच्या घराला. तर यांचे पाय ज्यांच्या ज्यांच्या घरात, ही ताकद माझ्या ज्ञानोबराय तुकोबरायची महाराज. वाखरीच्या रिंगणामध्ये ज्ञानोबराय तुकोबरायची पालखी एक होती. अनेक वारकरी एकत्रित येतात. मग ज्ञानोबरायचं रिंगण पाहण्यासाठी सर्व मंडळी धावपळ करतात. आणि त्या वाखरीचं महत्व असं आहे, ज्ञानोबरायचं रिंगण झालं की तिथं पाऊस येणार म्हणजे येणार. आणि पाऊस आल्यानंतर मग वारकरी सुंदर अशा फुगड्या खेळतात, नाचतात, कपडे फाडतात, गाऱ्यात लोळतात. एका मीडियावाल्याने एका वारकऱ्याला प्रश्न केला, अहो स्वच्छ भारत सुंदर भारत ही देशाच्या पंतप्रधानाची घोषणा आहे आणि आपण खुशाल चिखलामध्ये पडता, कसं चुकीचं वागताय, कपडे फाडतायत, ही काही संप्रदायाची परंपरा आहे का? अंगाला कुठं चिखल लावत असतात का? अंगाला कुठं गारा लावत असतात का? त्या वारकऱ्याच्या डोळ्याला धारा लागल्या आणि त्या वारकऱ्याने त्या मीडियावाल्याला सांगितलं, म्हणे ओ साहेब, आम्हालाही कळतं या गोष्टी, आम्ही वारकरी आहोत. पाच लाख लोक आम्ही आळंदीपासून तर पंढरपूर पर्यंत येतो, पण आम्हाला एकाही पोलिसाची गरज पडत नाही. आम्ही हा महाराष्ट्राला दिलेला वारकऱ्यांनी आदर्श आहे. काय आदर्श आहे? चोपदाराने काठीवर केल्यानंतर सर्व समाज थांबतो. हा आम्ही महाराष्ट्राला दिलेला आदर्श. आम्हाला कळत नाही काही चिखल अंगाला लावल्यानंतर रोगराई लागेल, काही त्रास होईल, हे सगळं कळतंय.
पण तो वारकरी सांगू लागला, माझ्या ज्ञानोबरायच्या तुकोबरायच्या सोबत ज्ञानोबाराय सुद्धा आहे, त्या सोहळ्यासोबत तुकोबाराय सुद्धा आहे, नामदेवराय सुद्धा आहे, नाथ बाबाची पालखी आहे, जनाबाईंची पालखी आहे, सोपान काकाची पालखी आहे. न जाणो, काय म्हणला तो वारकरी, न जाणो ज्ञानोबाराय तुकोबरायच्या चरणाचा रजकन, तुकोबरायच्या चरणाचा रजकन, जनाबाईच्या चरणाचा रजकन, माझ्या नाथ बाबाच्या चरणाचा रजकन चुकून जर ह्या गाऱ्या रूपाने जर आमच्या अंगाला लागलं तर आमच्या जीवनाचं सोनं होईल, म्हणून आम्ही हे काय करतो, अंगाला चिखल लावतो. जे जे लोक पंढरपूरला गेले त्यांना पंढरपूरचा आनंद माहित आहे महाराज. कावर बावर होतं महाराज. काही काही लोक असे काही काही लोक आम्ही पाहिले की ते पंढरपूरला जाण्यासाठी तीन तीन हजार रुपये व्याजानं काढतात लोक ऐकून. किती? तीन तीन हजार रुपये, चार चार हजार रुपये. त्यांना सोयाबीनीची गरज नाही, त्यांना कशाचीच गरज नाही, कशाचीच नाही. अपने धुन में रहता हूँ, राधे राधे कहता हूँ, हा अपने
अपनी धुन में रहता हूँ, राधे राधे कहता हूँ।
जय हो, अपने धुन में रहता हूँ, राधे राधे कहता हूँ.
अपनी धुन में रहता हूँ, राधे राधे कहता हूँ.
काही घेणं नाही त्यांना. त्यांना आता टकळी लागली पंढरपूरची. आता एकोणतीस तारखेला ज्ञानोबरायचं तुकोबरायचं प्रस्थान आणि तीस तारखेला कोणाचं प्रस्थान? माझ्या ज्ञानोबरायचं प्रस्थान. आतापासूनच सुरू झालं त्यांचं. त्यांच्या डोक्यात सोयाबीन नाही, त्यांच्या डोक्यात कपाशी नाही, त्यांच्या डोक्यात ठिबक नाही. बरं, देव बी एवढा हुशार आहे. काही वारकरी म्हणतात पेरणी झाल्याशिवाय पंढरपूरला जायचं, कालाहून लोक घरी येतात तरी पेरणी होत नाही. म्हणजे पेरणी राहती आणि वारी सुद्धा राहती. देव करून घेतो महाराज. तो हे बघा, तुम्ही मेल्यानंतर काय राहतं का हो? उद्या समजा तुम्ही मेले आणि मग तुमचे घरचे का तुम्ही मेले म्हणजे जेवण सोडतात का? तुम्ही काही लोक म्हणतात महाराज मी जर गेलो ना पंढरपूरला जर गेलो ना महाराज, आमचे पोरं एवढे बावळट आहे, त्यांच्याकडून काहीच होणार नाही, तू एकदा मरून बघ ना. हा, अजिबात नाही महाराज. अरे आमच्या सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे शिक्षक, आमचे शांताराम गुरुजीचं एक उदाहरण.